नमस्कार, Maze kitchen या चॅनलवरती आपण सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण टिफिन सिरीजच्या पुढच्या भागात करणार आहे काजूची उसळ. खूप छान होते, मुलांना एकदा नक्की डब्यात करून द्या, मुले सगळा डबा संपवतील. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. आपण इथे कोमट पाण्यात 4-5 तास करणे काजू भिजत घातले होते, बघू शकता चांगले भिजलेत. आणि असे थोडेसे तुकडे करून घ्यायचे, जरा अख्खे ठेवायचेच नाहीत. उसळमध्ये जरा थोडेसे असे अर्धवट छान लागायचे, किंवा तुकडा पण काजू मिळतो बाजारात, तो आणायचा आणि भिजत घालायचा तो पण. आणि इथे आपण 2 चमचे खोबरं घेतलेले, 8-10 लसूण पाकळ्या, थोडंसं आल्याचा तुकडा घेतला आणि थोडी कोथिंबीर घेतली. तर आता आपण हे मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. जर बारीक नाही झालं तर 1 चमचा पाणी घालून बारीक करून घ्या. आता आपण पुढची कृती करूया. तर कढईत आपण तेलाची किटली जी पळी असते ती अर्धी पळी तेल टाकलेलं आहे आणि ते 2 कांदे बारीक चिरलेले, थोडंसं मीठ चवीनुसार. तर आता आपण कांदा चांगला भाजून घेऊया. तर आता कांदा भाजलेला आहे, 1 चमचा आपण जिरे घेतलेला आहे आणि हे वाटण केलेलं लसूण, खोबरं, कोथिंबीर, आलं, किचन किंग मसाला 1 चमचा, लाल तिखट अर्धा चमचा, काळा मसाला पण अर्धा चमचा घेतलेला आहे. तुम्ही मुलं जेवढे तिखट खाता तेवढे करा. आणि थोडंसं अजून मीठ घालूया. ते चांगलं मिक्स करून घेऊ. तुम्हाला टोमॅटो टाकायचा असेल तर तुम्ही अर्धा टोमॅटो टाकू शकता. आणि आपले आता काजू, 1 वाटी काजू आहे. आणि त्यात अर्धा ग्लास पाणी टाकून आपण आता शिजवून घेऊया. तर आपली आता उसळ झाली, तुम्ही बघू शकता. तर आपली उसळ झालेली आहे छानपैकी. तर याच्यावरती आपण कोथिंबीर आणि आता आपण काढून घेऊया. छान आपली काजूची उसळ तयार झाली. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली ती. Thank you.